श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण काय पाहणार आहोत हे तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलंच. तर आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत अगदी मार्केट स्टाईल कमळ आसन कशा पद्धतीने बनवायचं, तेही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून अशा पद्धतीचं कमळ आसन तुम्हाला अगदी घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने बनवता येईल. तर या ठिकाणी हे कमळ आसन बनवताना मी कुठल्या कुठल्या ट्रिक्स वापरलेल्या आहे, टिप्स वापरलेल्या आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर बारकाव्यानिशी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एका ताईंनी रिक्वेस्ट केली होती की कमळ आसन अगदी सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने बनवता येऊ शकतं ते आमच्यासोबत शेअर करा तर किंवा दाखवा. त्याच ताईंसाठी मी आजचं हे कमळ आसन पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करत आहे. यापूर्वी देखील मी चॅनलवरती कमळासनचा व्हिडिओ शेअर केला होता, पण ती बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी होती आणि हे जे कमळासन आहे हे बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. हे कमळासन तुम्हाला अगदी छान पद्धतीने बनवता येईल. तर हे कमळासन मी या साईजमध्ये बनवलेलं आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये तुम्ही कमी जास्त ते करू शकता. तर या कमळासनाचा उपयोग समई आसन म्हणून देखील करू शकतो किंवा अजून वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो, ते पुढे मी व्हिडिओमध्ये सांगेलच. तर या ठिकाणी ग्रीन अस्तर घेतलेलं आहे, पिंक पीस घेतलेला आहे, त्याच्यानंतर ग्रीन पीस घेतलेला आहे, एक अशा पद्धतीचं पान घेतलेलं आहे जे की आपल्याला पानाचं मेजरमेंट काढण्यासाठी उपयोगी पडणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक अशा पद्धतीची प्लेट घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला जे कमळ बनवायचं आहे ते कुठल्या साईजचं पाहिजे त्यानुसार आपण ती प्लेट घ्यायची आहे. जसं की तुम्हाला याच्यापेक्षा छोटं बनवायचं असेल तर तुम्ही याच्यापेक्षा छोटी जी आपण पोहे वगैरे खातो ती प्लेट घेतली तरी चालेल, पण मी आता ह्या साईजचं बनवणार आहे म्हणून मी ही प्लेट घेतलेली आहे. आणि ती प्लेट ठेवून त्याच्या चारही बाजूने चार चार बोटा अंतर सोडून मी अशा पद्धतीने एक स्क्वेअर ड्रॉ केलेला आहे आणि त्या स्क्वेअरच्या बाहेर परत दोन दोन बोटा अंतर सोडून एक बाहेरच्या साईडने स्क्वेअर ड्रॉ केला आहे, जेणेकरून मार्जिनसाठी. त्याच्यानंतर अशा पद्धतीने एक फोल्ड करून एक्स्ट्राचा कपडा या ठिकाणी मी कट करून घेत आहे, जेणेकरून आपला जो स्क्वेअर तयार होणार आहे तो एकदम परफेक्ट स्क्वेअर तयार होईल. आणि ज्यांना हे मेजरमेंट जमत नाही आहे अंदाजे घ्यायला, त्यांच्यासाठी मी मेजरमेंट घेऊन दाखवते की अकरा इंच भरलेला आहे आपला तो स्क्वेअर चारी बाजूने. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी पान ड्रॉ करून घ्यायचं आहे. ते पान ड्रॉ करण्यासाठी मी सहा इंच उंची घेतलेली आहे, त्याचा मिडल काढून घेतलेला आहे तीन इंच, खालच्या साईडने एक इंचाचं मार्क केलेला आहे आणि एक इंचापासून मी दाखवते आहे त्या पद्धतीने पावणे दोन इंचावरून सहा इंचापर्यंत अशा पद्धतीने पानाचा आकार देऊन घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर ते कट करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीचं पान आपलं तयार झालेलं आहे. आता ते पान आपल्याला मेन फॅब्रिकवरती कट करून घ्यायचं आहे आणि ॲट अ टाईम मल्टिपल पानं कशा पद्धतीने कट होतील किंवा कमीत कमी कपड्यामध्ये जास्तीत जास्त पानं कशी कट होतील याचाच आपण विचार करायचा आहे आणि त्याच पद्धतीने सगळी पानं कट करून घ्यायची आहे, जेणेकरून मग बाकीचा राहिलेला जो कपडा असतो त्याच्यामध्ये आपण अजून एक दुसरी वस्तू बनवू शकतो. नाहीतर मग आपण जर कपडा व्यवस्थित ठेवला नाही आणि कुठेही कशी पानं कट केली तर मग आपलं फॅब्रिक जास्त वाया जातं आणि मग त्या फॅब्रिकमध्ये आपल्या वस्तू पण कमी बनवून होतात. त्याच्यामुळे शक्यतो प्रयत्न हा करायचा आहे कमीत कमी फॅब्रिकमध्ये जास्तीत जास्त पानं कशी कट होतील. तुम्ही तुमच्या लॉजिकप्रमाणे देखील कट करू शकता, पण मी ज्या गोष्टी फॉलो करते त्या सगळ्या गोष्टी मी बारकाव्यानिशी तुम्हाला सांगत असते, त्याच्यामुळे ह्या पण गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणि भरपूर जणी अशाच पद्धतीने कटिंग करत असतील, पण ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच हे कमळ आसन बनवणार असतील त्यांच्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप फायद्याच्या ठरतील, म्हणून त्या मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करत असते. तर या ठिकाणी आपली पानं कट करून झालेली आहेत आणि आता आपण त्या पानांसाठी या ठिकाणी अस्तर कट करणार आहोत. आणि जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, अस्तर कट करताना कट टू कट कट करण्याची गरज नसते, कारण की कट टू कट कट केलं की स्टिचिंग करते वेळी मग खूप वेळ जातो, ते एकाखाली एक आलं की नाही स्टिच करताना प्रत्येक वेळी बघायला लागतं. त्याच्यामुळे ज्यावेळेस अस्तर कट करायचं असतं त्यावेळेस कट टू कट न कट करता अशा पद्धतीनेच कट करायचं. आणि त्याचे जे तुकडे उरलेले असतात अस्तरचे ते टाकाऊ तुकड्यांपासून पण नवीन वस्तू बनवतात ते, त्याच्यामुळे तो कपडा वाया पण जात नाही आपला. त्याच्यानंतर आपल्याला आता पानांच्या आतमध्ये आपण जो कॅनव्हास वापरतो तो कॅनव्हास या ठिकाणी मेन फॅब्रिकला प्रेस करून स्टिक करून घ्यायचा आहे. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो कॅनव्हास दाखवते तो वेगळ्या पद्धतीचा दाखवते, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी हा वेगळा कॅनव्हास दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या कॅनव्हासची देखील माहिती असायला हवी. आता बऱ्याच जणींना माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही आहे हा कॅनव्हास त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ किंवा ही जी ट्रिक आहे ती फायद्याची ठरणार आहे. पण मला हा प्रेस करून जो आपण कॅनव्हास वापरतो त्याच्यापेक्षा साधा कॅनव्हास असतो तोच आवडतो वापरायला, त्याच्यामुळे मी तोच वापरते. पण तुम्हाला मला हे दाखवायचं होतं की अशा पद्धतीचा देखील कॅनव्हास येतो जो की आपण डायरेक्टली प्रेस केल्यानंतर मेन फॅब्रिकला स्टिक होतो. तर मी दोन तीन पाकळ्यांवरती तो तुम्हाला वापरून दाखवलेला आहे आणि त्याच्यानंतर बाकीच्या पाकळ्यांसाठी रेग्युलर जो कॅनव्हास वापरते तो तशा पद्धतीनेच पानांसाठी बाकीचा कॅनव्हास कट करून घेतलेला आहे. तर बघा आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, जे आपण अस्तरचा स्क्वेअर कट करून घेतला होता तो अस्तरचा स्क्वेअर आपल्याला अशा पद्धतीने मे मेन फॅब्रिकवरती ठेवून मेन जो कपडा आहे तो अशा पद्धतीने थोडा जास्तच कट करून घ्यायचा आहे. म्हणजे पिंक कपड्यावरती पिंक दोरा वापरायचा आहे आणि ग्रीन कपड्यावरती ग्रीन दोरा वापरायचा आहे. आणि त्याच्यानंतर आता सगळ्यात आधी आपण हा स्क्वेअर बनवून घेणार आहोत आणि तो स्क्वेअर बनवण्यासाठी अशा पद्धतीच्या मी मार्क करून घेतलेले आहे चार बोटाच्या अंतरावरती आणि एका मार्कपासून दुसऱ्या मार्कपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. आणि ही टिप मारत असताना हे नेहमी लक्षात ठेवायचं की आपला जो मेन फॅब्रिकचा सरळ बाजू जी असते ना ती आतल्या साईडने पाहिजे, जेणेकरून पलटी मारल्यानंतर ती बाहेरच्या साईडने येईल. आणि जर आपण उलटी बाजू आतल्या साईडने जर घेतली तर पलटी मारल्यानंतर उलटी बाजू बाहेरच्या साईडने येते. त्याच्यामुळे आपण जो हा स्क्वेअर स्टिच करत असतो त्यावेळेस चुका होण्याआधीच चूक होऊ नये याची काळजी सगळ्यात पहिल्यांदा घ्यायची आणि त्याच्यानंतरच टीप मारायची. आणि टीप मारून झाल्यानंतर अशा पद्धतीने जास्तीचा कपडा कट करून घ्यायचा, त्याच्यानंतर नॉचेस द्यायचे आणि त्याच्यानंतर मग हा कपडा आपण जी चार बोटाची जागा सोडलेली आहे त्याच्यातून पलटी करून घ्यायचा. तर आता बघा, पलटी केल्यानंतर आपली सरळ जी बाजू आहे ती बरोबर बाहेरच्या साईडने आलेली आहे. आणि ज्यावेळेस क-, कुणी हे पहिल्यांदा स्टिच करत असतं त्यावेळेस बऱ्याच वेळा अशा चुका होतात, उलटी बाजूच बाहेरून येते आणि त्यावेळेस आपण आतली बाजू कट वगैरे केलेली असते, मग त्याच्यामुळं कपडा वगैरे परत कमी पडतो ज्यावेळेस आपण तो उसवतो आणि परत टीप मारायला जातो. त्याच्यामुळे मग मी ह्या सगळ्या गोष्टी अगदी बारकाव्यानिशी आणि प्रामाणिकपणे तुम्हाला आधीच समजावून सांगत असते, जेणेकरून तुम्ही हे ज्यावेळेस स्टिच करायला घ्याल त्यावेळेस तुमच्याकडून तशा चुका होऊ नये यासाठी. आणि ते पलटी केल्यानंतर आपल्याला जे हे चारही कोपरे आहेत ते स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने व्यवस्थित बाहेरच्या साईडने काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. जी चार बोटं आपण जागा सोडली होती ती पण आतल्या साईडने फोल्ड करून व्यवस्थित टीप मारून पॅक बंद करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती लेस तुम्ही या स्क्वेअरला लावू शकता. आता माझ्याकडे ज्या घरामध्ये लेस अवेलेबल होत्या त्याच मी या ठिकाणी वापरत आहे. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं, माझ्याकडे जो आधीचा घरामध्ये लेसचा स्टॉक आहे तो जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मी आत्ता ज्या लेटेस्ट लेस आलेल्या आहेत त्या विकत आणणार नाही आहे. त्याच्यामुळे ह्याच लेस मी या ठिकाणी ह्या कमळ आसनासाठी वापरणार आहे. आणि तुम्ही समोसा लेस वगैरे किंवा आत्ता ज्या ट्रेंडिंग लेस आहे त्या लेस बाहेरून खरेदी करू शकता आणि त्या या ठिकाणी या आसनासाठी वापरू शकता, जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे लेस घरात अवेलेबल नसतील तर. त्याच्यानंतर पुढे बघा, आपल्याला स्क्वेअर तयार करून झाल्यानंतर पानं बनवून घ्यायची आहेत आणि ती पानं कशा पद्धतीने बनवायची आहेत ती मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. पण प्रत्येक वेळी आपला जो व्हिडिओ पाहणारे असतात ते नवीन व्ह्यूवर्स देखील असतात, त्यांनी आधीचे व्हिडिओ बघितलेले नसतात, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी ही जी प्रोसेस आहे परत एकदा स्लो तुम्हाला दाखवते, जेणेकरून एखादं पान तुम्हाला बनवून दाखवलं की बाकीची पानं तुम्ही इझिली बनवू शकता. त्यासाठी तर सगळ्यात सुरुवातीला आपण कॅनव्हास खाली ठेवून घेतलेला आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर अस्तर ठेवलेला आहे आणि नंतर त्याच्यावरती आपण मेन फॅब्रिक ठेवलेलं आहे. आणि ते ठेवल्यानंतर त्याला पानाच्या अगदी कडेने एक बोट अंतर सोडून टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जास्तीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. जास्तीचा कपडा कट केल्यानंतर त्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत आणि नॉचेस दिल्यानंतर अशा पद्धतीने सर्व कपडाच्या सर्व साईडने बाहेर काढून त्याला वरून एक टॉप स्टिच देऊन घ्यायची आहे, जशी की मी आता तुम्हाला देऊन दाखवत आहे त्या पद्धतीने. आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळी पानं बनवून घ्यायची आहेत. आणि ही पानं बनवत असताना एक एक पान बनवत बसायचं नाही, ॲट अ टाईम सगळी पानं बनवायची आहेत. म्हणजे एक प्रोसेस जी करायला घेतली आपण तीच प्रोसेस प्रत्येक पानावरती करायची आहे. जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टी अगदी बारकाव्यानिशी तुमच्यासोबत अगदी प्रामाणिकपणे शेअर करत असते, जेणेकरून मी जशी झटपट प्रत्येक वस्तू बनवते त्याच पद्धतीने तुमची देखील कुठलीही वस्तू बनवताना अगदी झटकीपट बनवून झाली पाहिजे, हाच माझा या पाठीमागे हेतू असतो. आपल्याला एखादी वस्तू बनवता येणं जितकं गरजेचं असतं तितकंच ती वस्तू बनवताना अगदी कमीत कमी वेळेत आणि झटकीपट बनवता येणं हेही तितकंच गरजेचं असतं. त्याच्यामुळेच फक्त मी तुम्हाला वस्तू कशा पद्धतीने बनवतात हेच शिकवत नाही, तर ती वस्तू झटकीपट कशा पद्धतीने बनवता येईल ह्यासुद्धा गोष्टी शिकवत असते. ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते त्या फक्त वस्तूंच्याच बाबतीत लागू होत नाही, तर घरातील प्रत्येक कामाच्या बाबतीत देखील लागू होतात. आपण घरातील जे काम करतो ते कामं देखील अशा पद्धतीने जर आपण केली तर ती कामं पण आपली झटकीपट होतात आणि शिवाय आपल्याला बाकी गोष्टींसाठी पण वेळ मिळतो, स्वतःसाठी वेळ मिळतो, मुलांसाठी वेळ मिळतो. शिवाय कुठला कार्यक्रम असेल आपल्या आजूबाजूला सोसायटीमध्ये तर त्या कार्यक्रमांना देखील आपल्याला जाता येतं. त्याच्यामुळे आपण काम किती व्यवस्थित करतोय त्यासोबतच आपण काम किती कमीत कमी वेळेत करतोय हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं. आणि त्याचमुळे आपलं कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कामं होतात आणि जास्तीत जास्त कामं ज्यावेळेस कमीत कमी वेळेत होतात त्यावेळेस आपल्याला जास्तीत जास्त वेळ स्वतःसाठी मिळतो, मुलांसाठी मिळतो, घरासाठी मिळतो किंवा आपल्या करिअरच्या स्टडीसाठी मिळतो किंवा अजून नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी मिळतो, वाचनासाठी मिळतो. आणि आपण एका दिवसामध्ये किंवा कमीत कमी वेळेमध्ये मल्टिपल कामं करू शकतो आणि आपले छंद जोपासू शकतो. असे भरपूर गोष्टी आहेत की ज्या आपल्याला मुलं बघून करणं शक्य होत नाही, त्या देखील गोष्टी करणं शक्य होतं. आणि त्याच ट्रिक्स आणि टिप्स मी माझ्या लाईफमध्ये फॉलो करत असते डेली जीवनामध्ये, डेली रुटीनमध्ये. त्याच्यामुळेच मला ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळ मिळतो, माझं एक वर्षाचं बाळ बघून किंवा पाच वर्षाचं बाळ बघून. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी हळूहळू येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त कामं कशा पद्धतीने करता येईल ह्या ट्रिक्स मी तुम्हाला हळूहळू करून सगळ्या सांगणार आहे. आत्ता मी सध्या ग उरी गणपती किंवा सण जवळ आलेले आहेत त्याच्यामुळे ह्या वस्तू तुमच्यासोबत शेअर करत आहे. पण इथून पुढच्या व्हिडिओमध्ये मी माझं डेली रुटीन देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि इथून मागे देखील केलेलं आहे, पण त्यावेळेस मी एवढ्या टिप्स वगैरे तुमच्यासोबत शेअर केल्या नव्हत्या. पण इथून पुढे मी अगदी प्रामाणिकपणे मी माझ्या डेली लाईफमधली जी कामं वगैरे करतानाचे जे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यावेळेस मी त्या टिप्स देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून त्याचा फायदा नक्कीच तुम्हाला होईल. म्हणजे ज्यांच्या घरात लहान लहान मुलं आहेत त्यांना तर नक्कीच होणार आहे, पण इतरांना देखील होईल. असं म्हणत नाही की मला हंड्रेड पर्सेंट प्रत्येक गोष्ट छानच जमते किंवा कमीत कमी वेळेतच जमते, पण जे काही मला जमते ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे इथून पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण की मी माझ्या चॅनलवरती असं ठरवलेलं आहे की माझ्याकडे जे काही चांगलं आहे ते सगळं हंड्रेड पर्सेंट तुम्हाला देण्याचा प्रयत्न करायचा. तर चला, गप्पा मारता मारता आपली पानं बनवून झालेली आहे आणि ती पानं मी तुम्हाला कशा पद्धतीने बनवायची आधी सांगितलं होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं चला थोड्याशा गप्पा मारूयात. तर या ठिकाणी जो ग्रीन स्क्वेअर होता त्या ग्रीन स्क्वेअरवरती आपल्याला प्लेट ठेवून अशा पद्धतीने एक सर्कल ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि सेम तसाच सर्कल आपल्याला आता मेन फॅब्रिकवरती देखील ड्रॉ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्याच अस्तरवरती ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि याचा आपल्याला एक सर्कल तयार करून घ्यायचा आहे. तो कशा पद्धतीने पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच आणि कशासाठी तो सर्कल आपल्याला तयार करायचा आहे ते देखील तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर हा जो आपण अस्तरचा सर्कल ड्रॉ केलेला आहे तो अशा पद्धतीने मेन फॅब्रिकवरती ठेवून घ्यायचा आहे. त्याला मध्ये एक अशी पिन लावून घ्यायची आहे जेणेकरून आपला अस्तर हलणार नाही आणि मेन फॅब्रिक देखील हलणार नाही. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे अशा पद्धतीने दोन खुणा करून घ्यायच्या आहे किंवा दोन ठिकाणी मार्क करून घ्यायचा आहे आणि एका मार्कपासून दुसऱ्या मार्कपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे. आणि ती टिप मारत असताना तुम्ही अशा पद्धतीने अस्तरपेक्षा जास्त मे मेन फॅब्रिकचा कपडा कट करून घेऊ शकता, जेणेकरून स्टिचिंग करताना कपडा कमी पडत नाही. तर अशा पद्धतीने आपण एका मार्किंगपासून दुसऱ्या मार्किंगपर्यंत स्टिचिंग करून घेतलेला आहे आणि जास्तीचा जो कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आणि आता कपडा कट करून झाल्यानंतर अशा पद्धतीने नॉचेस देऊन घ्यायचे आहे आणि नॉचेस देऊन झाल्यानंतर जिथून आपण जी जागा सोडली होती त्या जागेपासून आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. आणि ते पलटी करून घेतल्यानंतर जे आपण अंतर सोडलं होतं पलटी करण्यासाठी ते आतल्या साईडने टाकून व्यवस्थित असं वरतून टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे, जसं की मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने. आणि हे तुम्ही एकदम हळूहळू करा जर पहिल्यांदाच करत असाल तर, आणि एकदा दोनदा केलं ना ही प्रोसेस तर तुमच्या अगदी छानपणे डोक्यात बसेल आणि त्याच्यानंतर इथून पुढं तुम्ही तुमच्या लॉजिकनुसार कुठलीही वस्तू छान पद्धतीने बनवू शकाल. फक्त पहिल्या वेळेस ज्यावेळेस बनवाल त्यावेळेस थोडंसं तुम्हाला चुकल्या चुकल्यासारखं होईल किंवा नवीन ही प्रोसेस असेल तुमच्यासाठी, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला व्हिडिओ बघून बघून करायला लागेल. आता जे कोणी पहिल्यांदा बनवते त्यांच्यासाठी मी हे सांगते आणि ज्यांना स्टिचिंगबद्दल नॉलेज आहे ते अगदी इझिली बनवू शकतात पहिल्या प्रयत्नात देखील. तर आपला जो सर्कल बनवलेला आहे तो सर्कल मी या ठिकाणी स्क्वेअरवरती ठेवून एक मार्क करून घेतलेला आहे. तो सर्कल आपल्या प्लेटच्याच मापाचा तयार झालेला आहे, तरी देखील एकदा परत तिथे ठेवून बघायचा आहे, तो मार्क करायचा आहे आणि त्याच्या आतल्या साईडला परत एक सर्कल मार्क करून घ्यायचा आहे. तो कशासाठी मी ते पुढे सांगतेच. आणि त्याच्यानंतर आपल्याला ही जी पानं लावायची आहे त्याच्यासाठी अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळ्या बाजूने पानं व्यवस्थित लावली जातात. तर सुरुवातीला मी मिडलला फोल्ड करून मार्क केलेला आहे. नंतर जसं व्हिडिओत दाखवलं त्या पद्धतीने तुम्ही थोडक्यात मार्क करून घ्या. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच हे आसन बनवत असाल तर तुम्ही अशा पद्धतीने पिना लावून त्याला व्यवस्थित सिक्युअर करून घ्या. आणि जर तुम्हाला कॉन्फिडन्स असेल विदाऊट पिना लावता देखील तुम्ही स्टिच करू शकता, तर पिना लावायची गरज नाही आहे. पण तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर पिना कशा पद्धतीने लावायच्या हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. मी पिना न लावताच या ठिकाणी संपूर्ण स्टिच करून घेणार आहे. पण जे कोणी पहिल्यांदा स्टिच करणार आहे, जसं की मी आधी व्हिडिओमध्ये म्हटलं, त्यांच्यासाठी मी दाखवतीये जस्ट पिना कशा पद्धतीने लावायच्या. आपण जे जे मार्क केले होते त्या मार्कवरती आपल्याला एक एक पान ठेवायचं आहे किंवा पाकळी ठेवायची आहे. मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये पान पान म्हटलेले आहे, पण तुम्ही समजून घ्या की पान किंवा पाकळी आपण याला म्हणतो. तर ह्या पाकळ्या आहेत, पण आता मी तोरण बनवलं होतं आंब्याच्या पानांचं, त्याच्यामुळे तो पान हा शब्द माझ्या तोंडात बसलेला आहे. त्याच्यामुळे मी ह्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा पाकळ्यांना चुकून पान म्हटलेले आहे. मुलांना बघून व्हिडिओ बनवताना अशा छोट्या मोठ्या चुका होतात, त्या नक्कीच तुम्ही समजून घ्याल. तर या ठिकाणी आपण ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या व्यवस्थित आता जोडून घेऊयात. तर एका शेजारी एक अशा पद्धतीने पाकळी ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर टीप मारायची आहे. अर्ध्या पाकळीला टीप मारल्यानंतर दुसरी पाकळी आपण त्याच्या खाली ठेवायची आहे. अशा पद्धतीनेच सगळ्या पाकळ्या जोडून घ्यायच्या आहे. आणि याच्यात अजून एक पद्धत आहे, ह्या पाकळ्यांना मधल्या साईडला प्लेट्स टाकून देखील आपण पाकळी जॉईन करू शकतो, जेणेकरून पाकळ्या छान उभ्या राहतात. पण पाकळ्या उभ्या राहण्यासाठी आपण एक वेगळी ट्रिक शेवटी वापरणार आहोत, ती पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे मी इथे प्रत्येक पाकळीला मध्ये प्लेट्स टाकून घेतलेल्या नाही आहेत. जर तुम्हाला जर प्लेट्स टाकायच्या असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मला काय आवश्यकता वाटली नाही, त्याच्यामुळे मी टाकलेल्या नाही आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने अगदी मी व्हिडिओमध्ये दाखवते तशाच या ठिकाणी पाकळ्या सगळ्या लावून घ्या, जेणेकरून सगळीकडे एकसारख्या पाकळ्या लावल्या जातील. म्हणजे मी जसं आधी व्हिडिओमध्ये मार्किंग करून दाखवलं त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर हा जो आपण सर्कल बनवला होता सगळ्यात शेवटी, तो सर्कल इथे मिडलला ठेवायचा आहे. हा सर्कल मी सुरुवातीला बनवला नव्हता, शेवटी बनवला. त्याचं कारण की सुरुवातीलाच जर मी एवढे सगळे पार्ट बनवले तुम्हाला दाखवले असते तर जे कोणी नवीन पहिल्यांदाच हे आसन बनवत आहे त्यांना थोडंसं डिफिकल्ट वाटलं असतं. त्याच्यामुळे मी सुरुवातीला फक्त एक ग्रीन कलरचा स्क्वेअर बनवून दाखवला आणि त्याच्यानंतर डायरेक्टली पाकळ्या बनवायला घेतल्या आणि त्या पाकळ्या बनवून झाल्यानंतर हा स्क्वेअर सॉरी सर्कल बनवायला घेतला. त्याचं कारण हेच की छोट्या छोट्या गोष्टी सुरुवातीला सोप्या सोप्या जर दाखवल्या, छोट्या छोट्या म्हणजे सोप्या सोप्या गोष्टी जर सुरुवातीला तुम्हाला दाखवल्या तर ती वस्तू बनवायला तुम्हाला पण अवघड वाटणार नाही यासाठी. तर आपल्या पाकळ्या जोडून झाल्यानंतर तो सर्कल आपण एका पिनच्या साहाय्याने मध्ये सिक्युअर करून घेतला, तो स्टिच करून घेतला. तो स्टिच करून झाल्यानंतर आपण त्या सर्कलवरती अशा पद्धतीने एक लेस लावलेली आहे. ही लेस पण माझ्याकडे घरामध्ये अवेलेबल होती, तीच लेस मी या ठिकाणी वापरलेली आहे. तुम्ही आत्ता ज्या ट्रेंडिंग लेस आलेल्या आहेत त्या लेस बाहेरून विकत आणू शकता, त्या लावू शकता जर तुमच्याकडे अशा पद्धतीच्या लेस जर घरात नसतील तर. आणि ती लेस लावून झाल्यानंतर आपल्याला ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या अशा कमळासारख्या उभ्या राहण्यासाठी कुठली ट्रिक वापरायची आहे ही मी तुमच्यासोबत आत्ता शेअर करणार आहे. तर त्यासाठी आपण अशा पद्धतीचा एक बेल्ट बनवणार आहोत आणि हा बेल्ट मी अशा पद्धतीचा घेतलेला आहे जो की आपण आंब्याच्या पानांचं तोरण बनवलं होतं त्याला जी वरच्या साईडची लेस वापरलेली तीच लेस मी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि ती लेस घेतल्यानंतर आपल्याला त्याला या ठिकाणी दोन किंवा तीन हुक लावून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्या कमळाच्या ॲडजस्टमेंटनुसार याला हुक लावू शकता किंवा याला वेलक्रो देखील लावू शकता. म्हणजे असे स्टिक येतात दोन्ही साईडनी चिटकवायला, पण मी ते वापरलं नाही आहे. त्याचं कारण की ते सगळीकडेच अवेलेबल होत नाही किंवा बऱ्याच जणांच्या घराजवळ जे शॉप असतात तिथे पण अवेलेबल होत नाही. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीचे हुक वापरलेले आहेत आणि हे हुक जे आहेत ते सगळीकडे अवेलेबल होतात. त्याच्यामुळे मग मी हे हुकचा वापर करून या ठिकाणी हा बेल्ट बनवत आहे, जेणेकरून तुम्ही जर हे कमळ आसन बनवलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची वस्तू मिळव मिळण्या मिळवण्यासाठी अडचण येऊ नये यासाठी मी ज्या वस्तू मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतात त्याच वस्तूंचा वापर करून या ठिकाणी वस्तू तुम्हाला बनवून दाखवत असते. बाकी तुम्हाला जर वेलक्रो वगैरे जर मिळालं तर त्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. वेलक्रो कशा पद्धतीचा असतं तर स्टिक असतात, जसे की बॅगला वगैरे येतात किंवा पर्सला वगैरे येतात बऱ्याचशा. ते स्टिक एकमेकांवरती स्टिक केल्यानंतर असं स्टिक होतं, तशा पद्धतीचं स्टिक असतं, ते वापरलं तरी चालतं. पण हे सगळीकडे अवेलेबल होतं, त्याच्यामुळे मी या ठिकाणी हेच हुक वापरलेलं आहे. आणि तुम्ही पण अशा पद्धतीचं हुक वापरा, जेणेकरून आपलं कमीत कमी खर्चात खूप सुंदर अशा पद्धतीचं कमळ आसन बनवून तयार होतं. तर हा बेल्ट लावल्यानंतर तुम्हाला मी फायनल लुक पुढे दाखवतेच कशा पद्धतीने आपलं कमळ आसन दिसणार आहे. तर सुरुवातीला स्टार्टिंगला मी एक हुक लावलेला आहे, त्याच्यानंतर अजून त्याच्या पुढे अजून एक हुक लावणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे कमळ किती फुललेलं पाहिजे किंवा किती कळीसारखं पाहिजे हे आपलं ह्या हुकावरती आपण ॲडजस्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने आपलं हे कमळासन बनवून तयार झालेलं आहे. तर हे कमळासनाची जी साईज आहे ती तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्या कमळासनाचा वापर तुम्ही समई आसन म्हणून देखील करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जी महालक्ष्मीची पूजा करतो ती पूजा करताना देखील ह्या कमळासनाचा आपण वापर करू शकतो. तसेच आत्ता जे गौरी गणपतीचे सण जवळ येत आहे त्या सणांमध्ये देखील आपण ह्या कमळासनाचा वापर करू शकतो. ते आपल्यावरती डिपेंड आहे ह्या कमळासनाचा वापर आपल्याला कशा पद्धतीने करायचा ते. आणि काल परवा आपला व्हिडिओ आला नाही त्याचं कारण की माझ्या मोबाईलचा कॅमेरा डॅमेज झालेला आणि लोकल मार्केटमध्ये वगैरे मी भरपूर ठिकाणी दाखवलं पण ते काय प्रॉब्लेम झाला आहे ते त्यांना सॉर्ट आऊट होत नव्हतं. त्याच्यामुळे परवा इच्छा असून पण कुठलाही व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करता आला नाही. आणि त्याच्यानंतर कालचा दिवस जो होता तो मी पूर्ण दिवस पुण्यामध्ये जे मेन मार्केट असतं मोबाईलचं तिथे जाऊन माझ्या मोबाईलचा कॅमेरा जो आहे तो रिप्लेस करून घेतला, नवीन कॅमेरा टाकला आणि त्याच्यानंतर मग या ठिकाणी माझा मोबाईल आज व्यवस्थित सुरू झालेला आहे. त्याच्यामुळे मग काल पण मला व्हिडिओ शूट करता नाही आला आणि तुमच्यासोबत शेअर करता नाही आला. पण आता इथून पुढे आपले रेग्युलर व्हिडिओ येतील. आणि जसं की मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणते, कितीही संकटं आली तरी त्याच्यावरती मार्ग आपल्याला शोधून काढायचा असतो. कितीही संकटं आली तरी आपण कधीच खचायचं नसतं, त्याच्यावरती सोल्युशन काढून पुढं चालायचं असतं. आणि जीवनामध्ये आपल्याला जर काहीतरी अचीव करायचं असेल किंवा ध्येय गाठायचे असेल तर अशी छोटी मोठी संकटं येतच असतात, पण त्या संकटांवरती मात करत आपल्याला असंच पुढं चालत राहायचं असतं. त्याच्यामुळे मी तर लाईफमध्ये कुठलीही संकटं आली तरी टेन्शन घेत नाही, हसत खेळत त्या संकटांना सामोरं जाते. एवढं सगळं बोलण्यामागचा हेतू एवढाच होता, ज्यावेळेस आपण चांगली कामं करत असतो त्यावेळेस आपल्याला भरपूर अडचणी येतात, पण त्या अडचणींवर मात करून आपण जर पुढे जात राहिलो तर एक ना एक दिवस आपण आपली ध्येय नक्कीच गाठू शकतो. हेच मला फक्त यातून सांगायचं होतं. आणि ह्या गोष्टी मी अगदी मनापासून आणि प्रामाणिकपणे आणि तळमळीने बोलत असते, जे मला वाटतं ते. तर त्या गोष्टी मी जेवढा विचार करते तेवढं जर समोरचं पण करत असेल तर त्यांना पटतील. आणि ज्यांना मी ज्या काही गोष्टी शेअर करते किंवा मनातल्या गोष्टी अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासोबत मांडते त्या पटत नसेल तर त्यांनी इग्नोर. हा सगळा विषय निघाला कारण की आपले दोन दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते आणि जे कोणी आपले रेग्युलर व्हिडिओ बघतात माझ्या मैत्रिणी त्यांच्यासाठी मला हे सांगायचं होतं की दोन दिवस व्हिडिओ का नव्हते आले, म्हणून मी खरं तर हा विषय काढला. आणि या ठिकाणी आज जे मी कमळासन तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे ते कमळासन तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला जिथे वाटेल तिथे तुम्ही यूज करू शकता आणि अशा पद्धतीचं नक्की तुम्ही बनवून बघा.